एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. परभणीमध्ये जिंतूर रस्त्यावर वातावरण चिघळलेलं आहे. जमावाकडून या ठिकाणी दगडफेक तसंच गाड्यांची तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. काल एका माथेफिरूनं बाबासाहेब यांचा पुतळा परिसरात ठेवलेल्या संविधानाचं अवमान केल्याचं हे पडसाद उमटलेले आहेत. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तर कालच्या घटनेचे हे पडसाद सध्या जिल्हाभरात उमटताना पाहायला मिळत आहेत आणि एकंदरीतच जमाव आक्रमक झालेला असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात येते आहे. परभणीमध्ये जिंतूर रस्त्यावर हे वातावरण चिघळलेलं आहे. प्रतिनिधी दिवाकर माने आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. दिवाकर, जमावाकडून दगडफेक करण्यात आली आहे, गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे, सध्याचं काय चित्र आहे?
सध्या मी बघतोय माझ्या समोर ही आता सध्या तोडफोड चालू झालेली आहे. पोलीस प्रशासनातर्फे आंदोलकांना आवरण्यात येत असून पण तरीही प्रकरण खूप चिघळलेलं दिसून येत आहे. काल एका माथेफिरूने पुस्तकाचा अवमान केला, आपल्या संविधानाचा अवमान केला, ह्यामुळे हे सगळं वातावरण चिघळलेलं आहे. काल देखील रात्री नंदीग्राम एक्सप्रेस ही तब्बल एक तास अडवण्यात आली होती. तर आत्ता देखील बाबासाहेबांच्या पुतळ्या परिसरामध्ये आंदोलक जमा झाले आहेत. तर शहरामध्ये चक्का जाम झालेला आहे. ऋतुजा,
या जमावाला समजावण्यासाठी पोलिसांकडून कशा पद्धतीनं समजूत घातली जाते, कशा पद्धतीनं प्रयत्न केले जात आहेत?
काल जिल्हाधिकारी तर्फे किंवा DYSP झाले त्यांच्यातर्फे काल आवाहन करण्यात आलं आहे. व्हिडिओच्या मार्फत हे सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल करत त्यांनी समाज माध्यमातून सर्व आंदोलनकर्त्यांना शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचं सांगितलं आहे. परंतु थोड्या वेळात इथे DYSP आणि SP साहेब पण येऊन त्यांना मार्गदर्शन करतील. ऋतुजा.
निश्चित दिवाकर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतो या ठिकाणी वातावरण हे चिघळलेलं आहे आणि काही वेळातच पोलीस या ठिकाणी दाखल होतील आणि जमावाला समजवण्याचा प्रयत्न करतील.